गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. अनेक दिवसांपासून या परिसरात अवैध रेतीची वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू होती, मात्र आता यावर प्रशासनाने लगाम लावला आहे. तहसीलदार इंद्रायणी गोमासे यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष मोहीम राबवून अवैधरित्या रेती वाहतूक करणाऱ्या वीस बैलगाड्यांवर कारवाई करण्यात आली. इतकंच नाही तर ज्या भागात रेती चोरी होत होती त्या भागातील तलाठ्यांची वेतनवाढ थांबविण्याचाही आदेश काढण्यात आला आहे. यामुळे रेती माफियांच्या अवैध धंद्याला मोठा हादरा बसला आहे. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यात गेल्या अनेक दिवसांपासून बैलगाड्यांच्या सहाय्याने अवैध रेतीची वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू होती. जिल्ह्यात अद्याप रेती घाटांचे लिलाव झाले नसल्यामुळे अनेक लोक नदीपात्रातून रेतीची अवैध चोरी करून ती चारशे ते पाचशे रुपये दराने विकत होते. यामुळे शासनाचा मोठा महसूल बुडत होता. याची गंभीर दखल घेत उपविभागीय अधिकारी वरुण कुमार शहारे यांनी एक महत्त्वाचा आदेश काढला. या आदेशानुसार ज्या तलाठी यांच्या हद्दीत अवैध रेतीची वाहतूक सुरू असल्याचे आढळेल त्यांच्या वेतनवाढीला तात्पुरती स्थगिती देण्यात येईल. याच आदेशानुसार सडक अर्जुनीच्या तहसीलदार इंद्रायणी गोमासे यांनी तातडीने कारवाई सुरू केली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत जवळपास वीस बैलगाड्या जप्त करण्यात आल्या आहेत. या सर्व बैलगाड्यांच्या मालकांकडून प्रत्येकी दोन हजार रुपये याप्रमाणे चाळीस हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे आणि ही रक्कम शासनाच्या खात्यात जमा करण्यात आली आहे. या कार्यवाहीमुळे रेती चोरी करणाऱ्यांवर मोठा अंकुश बसला असून भविष्यातही अशीच कठोर कारवाई सुरू राहणार असल्याचे संकेत प्रशासनाने दिले आहे. तर सडक अर्जुनी प्रशासनाने उचललेल्या या कठोर पावलांमुळे अवैध रेती वाहतूक करणाऱ्यांवर मोठा दबाव निर्माण झाला आहे. बैलगाडी मालकांकडून मोठा दंड वसूल करून प्रशासनाने रेती चोरीच्या धंद्यांना चाप बसविला आहे. यासोबतच तलाठ्यांवरही जबाबदारी निश्चित केल्यामुळे ही रेती चोरी थांबण्यास नक्कीच मदत होईल. या प्रकरणी प्रशासनाने पुढील पाऊल काय असेल याकडे आता सर्वांचे लक्ष लागून आहे.